लभ्या लाभ पार्वती वल्लभ गावा. या पार्वती वल्लभाचं गुण गाण्याचं सामर्थ्य या नरदेहाला आहे. कुत्रा त्याच्या त्याच्याप्रमाणे फक्त भाव भाव करतो. गाढवाला काही झालं की काय आवाज काढतो ते सर्वांना माहिती आहे. इतर प्राणी देवाचे गुण गाण्यासाठी त्यांच्याकडे तशी वाणी नाही, परंतु देव असा आहे या नरदेहाला अजून चार वाण्या दिल्या, परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी. आणि ही वाणी दिल्यानंतर या वाणीमध्ये कीर्तन चालतं, या वाणीमध्ये देवाचे गुण गायले जातात. एखाद्याची घोरण्याचा आवाज लागला की आपण म्हणतो याचं मध्यमा लागले, याची काळी तीन काळी चार लागले महाराज. कारण आपण शास्त्राची थट्टा करू लागलो. शास्त्राची थट्टा करण्याऐवजी शास्त्र अवगत करून त्याप्रमाणे आचरण करणं महत्वाचं असतं. तर उदाहरण सांगतो, आपल्याकडे पहिली प्रथा होती उंबरठ्यावरती एखादा माणूस शिंकला, उंबरठ्यावरती एखादा माणूस शिंकला तो उंबरठा लोक धुवून काढत होते महाराज. धुवून काढायची की नाही, किंवा असं पाणी मारायचं. आता पहिल्या काळामध्ये धुवून काढत असतील त्यामुळे तो नियम बदलला आणि पुढे पुढे तो नाहीसा होईपर्यंत आला. असं शिंपडलं तिथपासून तो जाऊ दे आता, जाऊ दे पुढे, त्यांना काय होणार आहे महाराज. यानं होत असतं घरामध्ये ये जा आपली खिडकीतून होत नाही, कौल सोडून आपण जात नाही, त्यामुळे कुठे इतरत्र शिंकलात तरी सुद्धा दोष नाही. शास्त्र सांगतो पुढे जाऊन अघटित होईल. काय अघटित होईल? कोरोना येईल. कोरोना आलेला माणूस त्या दरवाजामध्ये शिंकला तर त्याचे सगळे जंतू जे उडतात ना करोडो, ते सर्व जंतू असे बसलेले असतात, येऊ दे येऊ दे धरूया त्याला. आणि म्हणून ते जंतू पुसून टाकण्यासाठी पाणी मारायचं असतं. आपण काय करतो, चल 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 पुढे जा. महाराज प्रत्येक शास्त्रामागे, शास्त्र जी निर्माण झाली त्याच्या मागे विज्ञान आहे. त्या विज्ञानाला अवगत करून जर शास्त्र वापरलं तर त्याचा पंडित वावरायला हरकत नाही. आणि म्हणून मुक्याचा वाचाळ कसा होतो, त्यावेळी वाणी आपल्यासाठी किती महत्वाची आहे. जो मुका आहे त्याला विचारा जिभेची किंमत, त्या वाणीची किंमत काय आहे. जो आंधळा आहे त्याला विचारा की समोर काय दिसू शकतं, तर तो पाहू शकत नाही, त्या दृष्टीची किंमत विचारा त्याला.
जो बहिरा आहे त्याला कळतं ऐकण्याची किंमत काय आहे. बरं, आता पैसे देऊन सुद्धा जसं देवानं ऐकायला दिलं तसं ते ऐकता येत नाही महाराज. देवानं जसे एक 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 संधी, एक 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 कृपा या नरदेहामध्ये दिलेल्या आहेत, त्या इतरत्र कोणाला नाही. महाराज, मानव देहाचा हा अंगठाच एक उदाहरण आहे. या अंगठ्यामुळे सर्वावरती पकड ठेवता येऊ शकते. प्राणी प्रत्येक गोष्ट पकडू शकत नाही, कारण मानवाकडे अंगठा आहे. या देहाची रचना तशी आहे महाराज. त्यामुळे या जिभेवरती देव जीवाग्री बसल्याशिवाय त्याचे गुण गाता येत नाही. आपल्याकडे बालपण गेलं, तरुणपण गेलं, वृद्धपण आलं, संसार झाला, त्याच्यानंतर मग देव म्हणतो लगेच आपल्याला आपण देवाचे गुण गायला घेतो. कधी? जेव्हा अवस्था अशी असते, मज नाही हात पाय डोळा पडले घाबळ, मज नाही हात पाय डोळा पडले घाबळ, मज नाही हात पाय डोळा पडले घाबळ,
मज नाही हात पाय डोळा पडले घाबळ,
आदर हे बंद झाले वाचा बोले गोबळ, नागमुख गळू लागले लाळ आली
लागले.
नागमुख.